जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हो सर, तुम्ही दिलेल्या अंदाजानुसार काही भागात पाऊस होत आहे, परंतु अहिल्यानगर भागाचा जर विचार केला तर कव्हरिंग होण्यासाठी थोडासा वेळ लागतोय. त्यामुळे आम्ही अहिल्यानगर जिल्हा हा खूप मोठा जिल्हा पण आहे, त्यामुळे तालुका वाईज अंदाज आपल्या शेतकरी बांधवांना हवा होता.
हं. चालेल ना. तर बघा, अ, मागच्या वेळेस शेतकऱ्यांनी काय केले, अहिल्यानगरचे मला व्हिडिओज पाठवलेत, काही जणांनी फोटो पण पाठवले की आम्हाला चांगला पाऊस झाला म्हणून.
हो.
पण त्याच भागामधनं शेतकऱ्यांचे असे सुद्धा फोन आहेत किंवा असे सुद्धा इमेजेस आहेत, असे व्हिडिओ आहेत तर आमचा आजही माल करपतोय म्हणून. मग मला एक म्हणायचं आहे की पाठवणाऱ्या शेतकऱ्याने असं सांगायचं आहे की बाबा आमच्या भागामध्ये आमच्या गावापुरता पडलाय, पण बाकीच्या गावांना असं सोडलेलं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांमध्ये आणि आपल्यामध्ये संभ्रम तयार होत नाहीये की हा सांगतोय पण किती टक्के सांगतोय, काय सांगतोय, आभाळ येते पण पडत नाही, याचीही डिटेलिंग काढायला सोपं जातंय.
हो. हं. हो.
तर अंदाज बघा आता कसा असेल की परिस्थिती या भागामधली सुधारणार आहे, पण वेळ मात्र लागणारच आहे.
हो.
पंचवीस जुलैच्या संध्याकाळच्या पाच सहा वाजेपर्यंत या भागामध्ये रिमझिम पावसाचा लढा बनणार आहे, पाऊस इथे होईल. पण इथे आपण आज काय करतोय की आपल्या फेसबुक अकाउंटवरती, प्रोफाईलवरती कृत्रिम पावसाच्या प्रयोगाशिवाय ह्या भागामध्ये गत्यंतर नाहीये, कारण की सांगितल्याप्रमाणे पाऊस येतोय पण पडत नाही.
हं. हो.
आभाळरूपी फक्त सावलीच मिळते यांच्या नशिबामध्ये. तर या शेतकऱ्यांना एक विनंती आहे, साधा सोपा दोन चारशे रुपये खर्च होईल असा एक साधारण प्रयोग आहे. अशा शेतकऱ्यांनी ते जाऊन त्या प्रोफाईलच्या माध्यमातून जे आहे व्हिडिओच्या माध्यमातून तशा पद्धतीने नियोजन करून बघा, नक्कीच आपल्या भागामध्ये त्या पद्धतीने पाऊस होऊ शकतो. तर त्यामध्ये अशा प्रकारे साहित्य सांगितलं आहे की साहित्य कुठलं लागणार आहे, काय प्रक्रिया आहे, कुठल्या पद्धतीनं तो करायचा आहे, कुठल्या ढगांवरती करायचा आहे आणि कुठे कुठे ऑलरेडी करून आपण तो यशस्वी करून दाखवला आहे, त्या सगळ्यांची माहिती तिथे सांगितलेली आहे. आता अंदाज बघा, तुम्हाला चोवीस जी तारीख आहे आजची, ही फक्त कुठे मोठे पाऊस पडणार आहे, यामध्ये काही भाग येईल.
हो.
पण उद्याची पंचवीस तारीख जी आहे, जसं मी मागच्या वेळेस सांगितलंय की एकवीस तारखेला पाऊस दाखवीन आणि पंचवीस तारखेला तुमची व्याप कसा तो व्याप्तीच्या बाबतीत भक्कम पाऊस आहे तो पंचवीस तारखेला संध्याकाळच्या वेळेला साडेसहाच्या सुमारास झडीच्या वातावरणाचा पण रिमझिम पद्धतीने पिकं वाचवणारी ठरू शकते.
हं.
यामध्ये संगमनेर, कोपरगाव, अकोला जे जे तालुका आहे, नेवासा, पाथर्डी, श्रीगोंदा परिसर आहे, यातले हे सर्व तालुके घेण्याचा अंदाज आहे.
हं.
पण इथे काही ठिकाणी शेतकऱ्यांना प्रयोग मात्र करावाच लागणार आहे. आता बाकीच्या भागांची जर माहिती घ्यायची तर खानदेशचं जे काही रडार आहे या पश्चिम महाराष्ट्रापेक्षा खानदेशचं चांगलं सुधारणार आहे.
हं.
चोवीस तासाचा वेळ लागेल. आजची चोवीस तारीख आहे, म्हणजे उद्या दुपारनंतर ऍक्टिव्हिटी सुरू होऊन जाईल. पण इकडे मराठवाडा विदर्भ आहे, पावसाने काही भाग परेशान केलाय, काही भागांना चांगला झालाय. इथे उत्तर भागात थोडा बरा कमी आहे. काल तिथे आपण दौरा केला, पीक पाहणी केली आहे, तर शेतकरी खरे बोलतायत की आमच्या भागात काही काही ठिकाणी कमी पाऊस आहे. तर अशा प्रकारची कंडिशन आहे ती सुधारून जाईल.
हो.
कृत्रिम पावसाचा हत्यार आपल्याला उपसारावाच लागणार आहे. स्थानिक लेवलला त्याचा पाऊसही पडतोय, त्याचीही माहिती आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवू शकतोय.
तर काही पुढच्या माहिती असेल तर नक्की मेसेज मला कळवा.
हो, नक्कीच. धन्यवाद सर. तर आपल्या अहिल्यानगर भागामध्ये बऱ्याच अ, तालुक्यांमध्ये पाऊस झालेला आहे. जसं की आता अकोला, संगमनेर आहे. तर अकोला परिसरात पाऊस झाला, परंतु संगमनेरला झाला नाही.
हं.
त्यामुळे शेतकरी बांधव थोडेसे चिंतित आहेत.
नक्कीच ना, मला काय झालंय, काही काही जणांनी व्हिडिओज पाठवले की आमच्या भागात झालाय म्हणून. पण आता आपण त्यांच्या भागात झालाय मग शेतकऱ्यांनीच मेसेज पाठवला म्हणून आपण ते सांगितलं झालाय म्हणून.
हो.
पण एवढी टक्केवारी त्यांनी कव्हरिंग केली नाहीये, बरेचसे गाव त्यामध्ये सुटलेले आहेत.
हो, नाही.
तर अजूनही दोन एक दीड एक दिवसाचा म्हणजे आजच्या दिवसाचा वेळ लागेलच आणि या भागात पाऊस होईल. पण यातही काही भागांना पेंडवणीच होईल, तर अशा भागांना हा प्रयोग करणं गरजेचं आहे, जेणेकरून जास्त कमी अधिक प्रमाणात क्लाउड सीडिंग करण्याचा हा प्रयोग असतो, त्यामुळे हा पाऊस बऱ्यापैकी होऊ शकतो. ठीक आहे.
हो, नक् हो, नक्कीच सर. तुम्ही असं पण सांगितलं की मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी बांधव जे पावसाची वाट पाहत होते, ते येत्या दोन तीन दिवसांमध्ये पावसाला कदरतील असंही तुम्ही सांगितलेलं आहे.
नक्कीच बदलणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, तर एक की आज आपण बघितलं बातम्यामध्ये वाशिमच्या मंगळपूरीमध्ये बऱ्याचशा गावांचा संपर्क तुटला.
हं. हो.
अर्थातच जर आपण हा विचार केला ना तर जमीन बिचाऱ्यांची खूप खरडली असेल, पिकाच्या वरती गाळपट बसला असेल, सगळ्या गोष्टी आपण शेतामधले आहोत, शेतकरी आहोत म्हणून जाणतोय. आणि याची नुकसान भरपाई सुद्धा मिळू शकणार नाही अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणाची देखील झाली आहे.
हो. हं.
आणि विशेषतः आणि हे पुढे पुढे सुद्धा अशा गोष्टी काही काही भागांना अजूनही घडणार आहेत. त्यामुळे अलर्ट यासाठी सांगतोय, पिकं पाण्यामुळे जास्त पाण्यामुळे जाऊ शकतात, पण आपला जीव वाचवेल अशा पद्धतीने हा अंदाज आहे. त्यामुळे आभाळ दिसताच आपल्या घराकडे पळ काढणं किंवा आपल्या नियोजन ठिकाणी जाणं, जनावरे आधीच नदीच्या आधी आणून ठेवणं, असे जे काही बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये यायला व्यवस्थित रस्ते नाही तर पुलावरून पाणी वाहतंय आणि काही जण ते घराकडे घरचे वाट बघतायत म्हणून रिक्षाही घेत आहेत.
हं. हो.
तर ते रिक्षामध्ये नुकसान शेतकऱ्यांचं आतापर्यंत बरंचसं झालंय.
हो.
आणि खरा आकडा जो आहे शेतकऱ्यांच्या जीवनाशी जो खेळ झालेला आहे, जो काही आत्महत्या असतील अशा गोष्टीमुळे असतील, तो आकडा शासन असेल कुठलीही माध्यमं पुढे आणत नाहीये. नाही ही संख्या खूप मोठी भयंकर आहे, खूप चिंताजनक आहे.
बरोबर सर. आता आपण जर शेतकऱ्यांचा विचार केला तर आपण पण शेतकरीच आहोत आणि शेतकऱ्यांचा जर विचार केला तर एकीकडे शेतकऱ्यांना कुणीच वाली नाहीये.
हं.
कारण आपण जर पाहिलं तर आत्ताच महाराष्ट्र राज्याचे जे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे, हे विधान भवनामध्ये आपण त्यांना निवडून दिलेलं आहे.
हं. हं.
ज्याच्यासाठी निवडून दिलं म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी निवडून दिलं, परंतु ते रमी खेळताना त्यांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. ही सुद्धा शेतकऱ्यांसाठी खरोखर खूप वाईट गोष्ट आहे. आणि दुसरीकडे तुम्ही एक असं व्यक्तिमत्व आहे की तुम्ही तुमची संपूर्ण प्रयोगशाळा पणाला लावून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवताय, त्यांना योग्य मार्गदर्शन देताय. त्याबद्दल शेतकरी तर तुमचे आभारी आहेच, परंतु एक सोशल मीडिया मार्फत आम्ही सुद्धा तुमचे खूप खूप आभारी आहोत.
नक्कीच माझा रम्मी खेळण्याला विरोध नाही, पण ती जागा रम्मी खेळण्याची नव्हती.
हो.
आणि करा ना तुम्ही, तुम्ही दारू प्या, तुम्ही डॅन्स करा, पण तुमच्या घरामध्ये करा, चार भिंतीच्या आतमध्ये करा. दुनियाला दाखवण्यासाठी या गोष्टी करू नका.
हो, बरोबर.
आणि विधान भवन जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सगळ्या गोष्टीचा पाया उभारलाय, त्यांचा हा सरळ सरळ अपमान जनक गोष्ट आहे. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, शेतकरीच नव्हे तर अनेक बऱ्याचशा गोष्टींचे संरक्षण असेल, पीक पाणी व्यवस्था असेल, परत आणखीन काही आंतरराष्ट्रीय दर्जाचे जे काही त्यामध्ये निर्णय घेतले जात आहेत, त्या लोकांना हा भारताचा केलेला अपमान सुद्धा आपण म्हणूयात.
हं. हो.
अशा प्रकारच्या गोष्टी नको व्हायला पाहिजे.
हं.
पण जनता लाचार होत गेलेली आहे. सरळ सरळ सांगायचं म्हणजे दारू, पैसा घेणं, मतदान करणं, अशा गोष्टीमुळे बऱ्याचशा गोष्टींचा इथे फरक पडला आहे. चांगले निवडा, चांगले महाराष्ट्राला द्या.
हो.
कोण काय आहे, कोण जातीवादी आहे, या सगळ्या गोष्टी टाळून शेतकऱ्याने आपला भलं कोण करेल किंवा इतर समाजाचं सुद्धा भलं कोण करेल किंवा जो खेळवत होतोय अशा माणसाला तिथे निवडून देणं हे स्पष्ट चुकीचं आहे. आपण राजकारणाशी फार काही बोलणार नाही, पण जे मनात आलं ते आपण शब्द मांडले आहेत.
हो, नक्कीच सर. शेतकऱ्यांना एकच सांगू शकते, की राजकारण हे सर्व बाजूला ठेवून आपल्या शेतकरी बांधवांनी जर एकी केली तरच आपल्या शेतकरी बांधवांचा निभाव लागणार आहे येणाऱ्या काळामध्ये.
चालेल, धन्यवाद ताई.
हो, नक्कीच. धन्यवाद सर.